महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसचे धुळे जिल्हाधिकारी श्री जितेंद्र पापळकर यांना निवेदन. राज्यातील असंघटित कामगार आणि कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याकडे सरकारने दुर्दम्य असं दुर्लक्ष केलेलं आहे. याबाबत महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसचे धुळे जिल्हाध्यक्ष श्री मधुकर मरसाळे आणि धुळे शहराध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते दिनांक 2 मे 2025 रोजी निवेदन देण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राज्यातील डॉक्टर्स, नर्सेस, ब्रदर व इतर कर्मचारी अशा 45 ते 50 हजार कर्मचारी वर्ग वेगवेगळे शहर व जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांचा पगार 2 महिन्यांपासून प्रलंबित आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांचे वेगवेगळे भत्ते सरकारकडे प्रलंबित आहेत. माथाडी महामंडळाचे काम पूर्णपणे ठप्प पडले आहे. अनेक माथाडी मंडळात निरीक्षक नाहीत. घरेलू कामगार मंडळातर्फे निवडणुकीपूर्वी भांडे वाटप योजना राबवण्यात आली होती. ती योजना देखील आता बंद पडलेली आहे. तसेच महाराष्ट्र सुरक्षा रक्षक कायद्यामध्ये मालक धार्जिणे धोरण सरकारने राबवले आहे. तसेच माथाडी कामगार कायद्यामध्ये देखील मालक धार्जिणे बदल करण्यात येत आहेत. यामुळे गोरगरीब असंघटित कामगारांवर अन्याय होत आहे. तो अन्याय तात्काळ दूर करण्यात यावा, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले.
आज रोजी महाशय जिल्हाधिकारी साहेबांना असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसपर्यंत निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यात अनेक कामगारांचे प्रश्न प्रलंबित असल्यामुळे सरकारकडे पाठपुरावा करावा असं माझे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे. त्याच्यात डॉक्टर्स, नर्सेस यांचे पगार थकीत आहेत, सेविका, मदतनीसांचे पगार थकीत आहेत, माथाडी कामगारांचे कामे ठप्प पडलेली आहेत. तरी विनंती आम्ही महाशय जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमचं प्रस्ताव पुढे, निवेदन पुढे पाठवू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.